युक्ती स्क्वेअर सिनेमा नेरळ मधील पहिलं वहिलं मल्टीप्लेक्स थिएटर नेरळ स्टेशन पासून अगदी दोन मिनिटांची अंतरावर फुल्ली एअर कंडिशन दोन स्क्रीन एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात मग आजच युक्ती फॉन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जीवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या पत्ता युक्ती फन स्क्वेअर सिनेमा श्रीजी स्क्वेअर मॉल साई मंदिर पेशवाई रोड धामोते नेरळ येथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण का महायुती काम केलं पाहिजे याची पूर्ण माहिती आपल्याला सर्व नेतेपणे दिलेली आहे ही देशाची निवडणूक आहे ही महायुतीविरुद्ध महा can sí. Kita berdua bola, Karena itu bisa kita come